नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Career Academy या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 2025चा पहिलाच व्हिडिओ टाकत आहे, जे की लॉंग असणार आहे आणि वयवारी हा टॉपिक आपण याच्यामध्ये क्लिअर करणार आहोत. A to Z उदाहरणं जे आहे टाईप वाईज आपण पाहणार आहोत. प्रत्येक टाईपमध्ये आपण एकाच प्रकारचे 3 उदाहरणं पाहणार आहोत, जेणेकरून तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीने होईल आणि जास्तीत जास्त डाऊट तुमचे इथं क्लिअर होतील. संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्ही आत्ताच पाहिलेला आहे की मुंबईचा कट ऑफ खूप हाय लागलेला आहे, म्हणून म्हटलं की आत्तापासून तयारी करा. समोरच्या 2 महिन्यात तुम्हाला ॲड पडण्याची शक्यता आहे आणि जवळपास पावसाळ्याच्या अगोदरच ही प्रक्रिया पूर्णपणे करणार आहे अशी ग्वाही दिलेली आहे. म्हणून म्हटलं की आपण चांगल्या पद्धतीने जर तयारी केली तर समोरची पोस्ट तुमचीच असू शकते. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. टाईप क्रमांक पहिला पाहणार आहोत. पहिलंच उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. अमोल व कोमल यांच्या वयांचे गुणोत्तर 4:5 आहे व त्यांच्या वयांची बेरीज 36 वर्ष आहे, तर अमोलचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 19 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 18 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 17 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 16 वर्ष. तर पहा, प्रत्येक टाईप आपण बेसिक टू हाय लेवल पाहणार आहोत. संपूर्ण डाऊट तुमची इथं मी क्लिअर करणार आहोत वयवारीबद्दलचे. पहा, अमोल व कोमल असे दोन व्यक्ती दिलेले आहे. नाव लिहून घ्यायचे आपण, अमोल आणि कोमल यांच्या वयाचे गुणोत्तर आहे 4:5. जर इथं आपल्याला बेरीज दिली असेल तर या दोघांची बेरीज करायची. बेरीज होते 5 आणि 4 9 एक्स पद्धतीत. ओके, आणि यांच्या वयांची बेरीज किती दिली? 36 वर्ष. म्हणून या 36 ला आपण 9 ने भागणार तर आपल्याला काय मिळणार? या एक्स ची किंमत भेटणार. 9 1 9, 9 चौक 36. मग एक्स ची किंमत आपल्याला भेटलेली आहे 4. तर आपल्याला वय कोणाचं विचारलं? अमोलचे वय किती? अमोलचे वय, तर याला 4 ने गुणायचं आहे आपल्याला. 4 चौक 16 वर्ष. 16 वर्ष ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपल्याला याला सोडवायचं होतं. विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक दुसरा पाहणार आहोत. त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. रेणू व सोनू यांच्या वयाचे गुणोत्तर 7:5 आहे व त्यांच्या वयाची बेरीज 48 वर्ष आहे, तर सोनूचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. परत त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं. रेणू आणि सोनू यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 7:5 आहे. इथं बेरीज दिली म्हणून या दोघांची बेरीज करून टाका. 7 आणि 5 12 एक्स. ओके, तर 12 एक्स बरोबर त्यांच्या वयाची बेरीज किती आहे? 48 वर्ष. तर 48 एक्स बरोबर 48 भागीला 12 केल्यास आपल्याला उत्तर भेटते 4. 12 चौक 48. एक्सची किंमत भेटली आपल्याला 4. तर आपल्याला आता कोणाचं वय काढायला सांगितलेलं आहे? सोनूचे वय. तर या एक्सने म्हणजे या 4ने आपल्याला गुणायचा आहे याला, सोनूच्या वयाला. 4 पंच 20 वर्ष. 20 वर्ष हे आपल्या प्रश्नाचं उत्तर निघलेलं आहे. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक तिसरा पाहणार आहोत. सौरव व गौरव यांच्या वयांचे गुणोत्तर 3:5 आहे व त्यांच्या वयांची बेरीज 64 वर्ष आहे. तर गौरवचे 5 वर्षानंतरचे वय किती? मी थोडंसं चेंज केलेलं आहे या उदाहरणाला, आपल्याला सोडवता आलं पाहिजे चेंज बी झाला तरी. पहा कशा पद्धतीने सोडवणार आहोत. सौरव आणि गौरव यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 आहे. बेरीज म्हटलं म्हणून या दोघांची बेरीज करून घ्या. 3 आणि 5 8 एक्स म्हणजेच 8 एक्स बरोबर 64. तर एक्स बरोबर 64 भागीला 8 केल्यास आपल्याला इथं उत्तर मिळेल 8. 8 8 64, म्हणजे एक्सची किंमत भेटली आपल्याला 8. इथून आता आपल्याला वय विचारलेलं आहे गौरवचे, तर याला 8 ने गुणणार. 8 पंच 40 हे आजचे वय आहे. 8 पंच 40 हे आजचे वय आहे. 5 वर्षानंतरचे विचारले, इथून जर आपल्याला नंतरचे विचारले किंवा अगोदरचे विचारले तर या आजच्या वयावरून आपल्याला प्लस किंवा मायनस करून काढावं लागते. नंतर म्हटल्यावर आपण याच्यामध्ये 5 टाकणार. जर अगोदर विचारलं असतं तर आपण त्याच्यामध्ये काय करणार होतो, मायनस करणार होतो. ओके, 40 आणि 5 45 वर्षाचा होईल तो. ओके, ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता टाईप क्रमांक 2 पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. उदाहरण क्रमांक चौथा, जय व विजय यांच्या वयांचे गुणोत्तर 8:5 आहे व त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे, तर जयचे 4 वर्षापूर्वीचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. पहा त्याच पद्धतीने सोडवायचा आहे. जय आणि विजय चे नाव लिहून घेतले आपण. आता काय करणार आहोत, त्यांच्या वयाचे गुणोत्तर आहे 8:5. जर इथं फरक म्हटलं तर या दोघांची वजाबाकी करायची आहे आपल्याला. 8तून 5 गेले 3 राहिले, 3x या पद्धतीने घेणार. 3x बरोबर 24, तर x बरोबर 24 भागीला 3, भागाकार इथं गुणाकाराचा इकडे गेल्यावर भागाकारात जाईल. 3 1 3, 3 8 24. आपल्याला x ची किंमत भेटलेली आहे 8 वर्ष. एवढं लिहायचं काम नाही विद्यार्थी मित्रांनो, पण जनरली आपण नोट्स काढत आहे म्हणून आपण इथं पूर्ण लिहायचं आहे. मग x ची किंमत आपल्याला भेटलेली आहे 8, तर कोणाचं वय विचारलं, जयचे 4 वर्षापूर्वीचे वय. आजचं वय काढायचं असेल तर याला 8 ने गुणणे, 8 8 64 वर्ष, आजचं वय आहे, परंतु आपल्याला इथं 4 वर्षापूर्वीचे विचारले, तर इथं आपण 4 वर्ष मायनस करणार आहोत, तर इथं येईल उत्तर 60 वर्ष. फायनल आन्सर आपला भेटलेला आहे 60 वर्ष. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. आता उदाहरण क्रमांक 5वा पाहणार आहोत. अमर व समर यांच्या वयाचे गुणोत्तर 6:4 आहे व त्यांच्या वयातील फरक 20 वर्ष आहे, तर समरचे आजचे वय किती? इथं आपल्याला ऑप्शन दिलेले, ऑप्शन क्रमांक ए 48, ऑप्शन क्रमांक बी 40, ऑप्शन क्रमांक सी 44, ऑप्शन क्रमांक डी 47. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला उदाहरणं सोडता येत असतील तर याचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये टाका आणि चांगली तयारी करा, कारण वनरक्षक सुद्धा येणार आहे, बरेचसे पोस्ट येणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तयारी चांगली जोमाने चालू द्या. पहा, अमर आणि समर यांच्या वयाचे गुणोत्तर 6:4 आहे. त्यांच्या वयातील फरक म्हटल्यावर याचा फरक घ्यायचा, 6 मधून 4 गेले 2x, म्हणजे 2x बरोबर 20, तर या 2 न भागायचा, x बरोबर 20 भागीला 2, जर इथं भागलं तर आपण इथं उरतात 10, म्हणजेच x ची किंमत आपल्याला भेटलेली आहे 10 वर. ओके, x ची किंमत आपल्याला 10 भेटलेली आहे. तर समरचे आजचे वय काढण्यासाठी याला 10 न गुणायचं आहे, 10 चौक 40 वर्ष समरचे वय असतील. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता उदाहरण क्रमांक 6वा पाहणार आहोत. रंभा व संभा यांच्या वयाचे गुणोत्तर 7:3 आहे व त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष आहे, तर रंभाचे आजचे वय किती? आपल्याला आजचे वय काढायचे आहे. पहा, रंभा व संभा यांच्या वयाचे गुणोत्तर 7:3 आहे. त्यांच्या वयातील फरक म्हटलेला आहे म्हणून इथं आपण फरक घेणार. 7 मधून 3 गेले 4 राहिले, 4x बरोबर 24, तर x बरोबर 24 भागीला 4, इथं जर केलं 4 सखम 24, x ची किंमत भेटली आपल्याला 6. तर आता आपल्याला रंभाचे वय विचारलं तर इथं 6 न गुणणार, 7 सखम 42, 42 वर्षाची त्याचं वय असेल, रंभाचे वय 42 वर्ष. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता टाईप क्रमांक 3 आपण पाहणार आहोत. टाईप तिसरा आपण थोडासा चेंज केलेला आहे. प्रत्येक टाईपचे आपण 3 उदाहरणं पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जातील. उदाहरण क्रमांक 7वा आपण पाहणार आहोत. गोलू आणि भोलू यांच्या वयाचे गुणोत्तर 3:6 आहे व त्यांच्या वयाचे गुणाकार 72 वर्ष आहे, तर भोलूचे वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं आपल्याला आता थोडा चेंज करून गुणाकार दिलेला आहे, तर काय करायचं पहा. अतिशय बेसिक पासून पाहत आहे विद्यार्थी मित्रांनो. गोलू आणि भोलू यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? 3:6 आहे. गुणाकार म्हटलं तर यांचा दोघाचा गुणाकार करून घ्या. सायंत्रिक 18, सायंत्रिक 18 एक्स येईल, तर 18 एक्स बरोबर 72, तर एक्स बरोबर 72 भागीला, हे गुणाकारात आहे तर इकडे गेल्यावर भागाकारात जाईल, 18, 18 एका 18, 18 चौक 72, तर हे एक्स वर्ग येईल विद्यार्थी मित्रांनो. गुणाकार आहे म्हणून एक्स वर्गाच्या हिशोबात आपल्याला लिहावं लागते. तर याचा आपल्याला काय घ्यायचा, एक्स ची किंमत काढायची, त्याचा वर्गमूळ लिहायचा. 4 कशाचा वर्गमूळ आहे तर 2चा वर्गमूळ आहे, 4चा वर्गमूळ 2 आहे. ओके, अशा पद्धतीने एक्स ची किंमत आपल्याला 2 भेटलेली आहे. तर आता आपल्याला कोणाचं वय विचारलेलं आहे तर भोलूचे वय किती, तर याला गुणीला 2 करणार आपण. साइन दोन्ही 12 वर्ष, 12 वर्ष. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कशा पद्धतीने करणार, एक्सचा वर्ग, कारण इथं एक्स गुणीला एक्स येते. ओके, गुणाकारात आपण एक्सचा वर्ग करत असतो, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर त्या पद्धतीनं लिहायचं आहे आपल्याला. ओके, जर तुम्हाला गोलूचं वय विचारलं असतं तर या 2ने आपण याला गुणलं असतं, 3 दोन्ही 6 वर्ष आलं असतं. समोरच्या आता उदाहरणाकडे जाऊया. उदाहरण क्रमांक आता 8वा पाहणार आहोत. अनिल आणि सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5 आहे व त्यांच्या वयांचा गुणाकार 490 आहे, तर अनिलचे वय किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 14 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 15 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 25 वर्ष, ऑप्शन क्रमांक डी 30 वर्ष. पहा कशा पद्धतीने सोडवणार, याच्यापूर्वी जी पद्धत वापरली त्याच पद्धतीनं अनिल व सुनील यांच्या वयाचे गुणोत्तर 2:5 आहे. गुणाकार दिला म्हणून यांचा गुणाकार करून घ्यायचा, 5 दोन्ही 10 एक्स वर्ग या पद्धतीनं, कारण इथं एक्सच्या पटीत मानणार आपण, यांचा गुणाकार व्हायला पाहिजे. ओके, मग एक्स वर्ग, मग एक्स वर्ग बरोबर 490 भागीला 10, 0 कट 0 कट, एक्स वर्ग बरोबर 49 आलं तर एक्स बरोबर 7 येईल, एक्स ची किंमत आपल्याला 7 येईल. ओके, मग कोणाचं वय विचारलं, अनिलचे वय, तर याला गुणीला 7, 7 दोन्ही 14 वर्ष अनिलचं वय असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो.
उदाहरण क्रमांक 9 पाहणार आहोत. राम व श्याम यांच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे व त्यांच्या वयांचा गुणाकार 720 वर्ष आहे, तर श्यामचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. राम आणि श्याम यांच्या वयाचं गुणोत्तर आहे 4:5. इथं गुणाकार दिला म्हणून यांचा गुणाकार करा, 4 आणि 5 यांचा गुणाकार येईल 4 5 20. एक्स वर्ग टाकायचा आपल्याला, तर एक्स वर्ग बरोबर 720 भागीला हे 20, 0 कट केला, 0 कट केला, इथं लिहिला, इथं जर भागला तर 36 उरतात. 36 कशाचा वर्ग आहे? एक्स वर्ग बरोबर 36 उरले, तर एक्स बरोबर 6, 36 6चा वर्ग आहे म्हणून याचा वर्गमूळ घेतला आपण. आता आपल्याला काय करायचं आहे, कोणाचं वय काढायचं आहे? श्यामचे वय. तर 6 ने याला गुणायचं आहे, 6 पंच 30 वर्ष श्यामचं वय असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. जर असं विचारलं असतं श्यामचे 10 वर्षानंतरचे वय किती, तर याच्यामध्ये 10 प्लस केले असते. जर असं विचारलं असतं श्यामचे 10 वर्षापूर्वीचे वय किती, तर 10 आपण मायनस केले असते. ओके, अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाला सोडवू शकतो विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला नोट्स काढायचे आहेत, त्या पद्धतीनं जर तुम्ही नोट्स काढली तर त्याचा फायदा तुम्हाला समोर भविष्यात होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून सांगतो की जसं जसं गणित आहे त्या पद्धतीने लिहून तुम्ही नोट्स काढायला शिका. टाईप क्रमांक चौथा पाहणार आहोत. थोडासा टाईप आपण चेंज केलेला आहे. उदाहरण क्रमांक 10 थोडासा चेंज होईल गणित विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक टाईपवर आपण 3 उदाहरणं पाहत आहे. प्रवीण आणि सतीश यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष असून प्रवीण सतीशपेक्षा 20 वर्षाने मोठा आहे, तर त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती? आतापर्यंत आपण गुणोत्तरावरून वय काढत होतो, परंतु आता वयावरून आपल्याला गुणोत्तर काढायचं आहे. त्याच पद्धतीने आपण नाव लिहून घेणार, प्रवीण आणि सतीश. इथं तुम्हाला बाजूला ऑप्शन दिलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, ते ऑप्शन कोणता बरोबर आहे आपण पाहणार. ओके, पहा काय म्हटलेलं आहे, प्रवीण आणि सतीश यांच्या वयांची बेरीज 60 वर्ष आहे. किती आहे? 60 वर्ष. प्रवीण सतीशपेक्षा 20 वर्षांनी मोठा, याच्यातून 20 काढा, किती उरलेत तर 40 उरले. 20 कोण कोण मोठा आहे तर प्रवीण सतीशपेक्षा मोठा आहे. याला 20 दिलं, याचे वय वर्ष 20 असेल तर याचे किती असेल? 0 असेल. पहा 60 मधून आपण 20 प्रवीणला दिले, आता उरले किती? 40. 40 मध्ये किती जण आहेत? हे दोघं जण आहे. याला 2 न भागलं तर इथं उरतात 20. 20 याला द्यायचे आपल्याला आणि 20 याला द्यायचे आहे, तर आपल्याला गुणोत्तर भेटेल. पहा इथं झाले 40 आणि इथं झाले 20. मग या दोघांचं वयाचं गुणोत्तर इथं भाग जात असेल तर भाग द्यायचा आहे. इथं भागलं 20 एक 20, 20 दोन्ही 40, 2 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. पहा ऑप्शन मध्ये कुठं आहे 2 1.
2:1. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन मध्ये पहा, तुम्हाला एकाच दोन बी दिलेला आहे. इथं कन्फ्यूज व्हायचं नाही आपल्याला पेपरमध्ये, आपल्याला केअरफुली सोडवायचं आहे. ऑप्शन क्रमांक सी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल 2:1. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक 11वा पाहणार आहोत. अमित आणि सुमित यांच्या वयांची बेरीज 36 वर्ष असून अमित हा सुमितपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे, तर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती? यापूर्वी जी पद्धत वापरली त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. इथं नाव लिहून घेतले अमित आणि सुमित यांच्या वयांची बेरीज किती आहे? 36 वर्ष. ओके, अमित हा सुमितपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे. अमितला जर 10 दिले आपण, याच्यातून 10 मायनस करायचे आपल्याला, किती उरलाय? 26 उरलेले आहेत. ओके, हा 0 वर्षाचा. ओके, मग आता हे 26 जे आहे, 26 मध्ये किती भाग होतील? 2 भाग होतील, कारण 2 व्यक्ती आहेत. इथं 13 आले, तर 13 याला द्यायचे आहे आपल्याला आणि याला सुद्धा 13 द्यायचे आहे. मग पहा, इथं झाले 23 आणि इथं झाले 13. इथं भाग जातो का चेक करायचं, भाग जात नाही. 23 आणि 13 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. उदाहरण क्रमांक 12वा पाहणार आहोत. रोहिणी आणि मोहिनी यांच्या वयांची बेरीज 50 वर्ष असून मोहिनी ही रोहिणीपेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे, तर त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती? पहा, रोहिणी आणि मोहिनी यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे 50 वर्ष. किती दिली? 50 वर्ष. मोहिनी ही रोहिणीपेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे. कोण मोठी आहे? तर मोहिनी 10 वर्षांनी मोठी आहे, तर ही 0 असून बरोबर आहे. हे 10 वजा करायचे आपल्याला 50 मधून, तर इथं उरलेत 40. आता या 40चे 2 भाग करणार, का करणार? कारण इथं 2 व्यक्ती आहे, 2 न भागलं तर 20 उरलेत. हे 20 याला द्यायचे, म्हणजे हिला पण द्यायचे 20 आणि हिला सुद्धा 20 द्यायचे आहे. या दोघांची बेरीज होते पहा, इथं 20 वर्ष, इथं होईल 30 वर्ष. यांना भाग जाते, 0 0 कटला, 2 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. TCS आणि IBPS पॅटर्नमध्ये याच पद्धतीचे उदाहरणं येतात, म्हणून म्हटलेलं आहे की TCS आणि IBPS पॅटर्ननुसार जर तुम्ही अभ्यास केला तर सरळ सेवा काढणं काही अवघड नाही आहे. सरळ सेवाचे सुद्धा ॲड पडणं चालू आहे विद्यार्थी मित्रांनो. बरेचसे प्रश्न तुम्ही तिथं क्लिअर करू शकता.
आजच्या व्हिडिओमधील शेवटचा टाईप पाहणार आहोत. टाईप क्रमांक 5वा आपल्या स्क्रीनवर आहे. उदाहरण क्रमांक 13वा पाहणार आहोत. थोडासा टाईप चेंज झालेला आहे. आता आपल्याला सोडवायचा आहे, तर कशा पद्धतीने सोडवणार आहोत पहा. रीना आणि मीना यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर 3:4 आहे. 20 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4:2 होईल, तर मीनाचे आजचे वय किती? इथं ऑप्शन दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए 18 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 28 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 27 वर्ष आणि ऑप्शन क्रमांक डी 16 वर्ष. अशा पद्धतीचा ऑप्शन आहेत. सोडवायचं कसं? अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार आपल्याला सोडवायचं हे उदाहरण आणि बरेचसे उदाहरण आपण शॉर्ट ट्रिक्सनुसार सोडवणार आहोत. पहा, रीना आणि मीना यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? आजच्या वयाचे गुणोत्तर आज. ओके, हे लिहिण्यासाठी समजण्यासाठी लिहित आहे मी आज. ओके, तर 3:4 आहे. 20 वर्षानंतर याला गुणाकार करायचा. 20 वर्षानंतर किती होईल? तर 4:2 होईल. काय करायचा विद्यार्थी मित्रांनो, याचा आडवा फरक म्हणजे 4 मधून 2 गेले, इथं लिहायचे 2 आणि याचा तिरपा गुणाकार करा या पद्धतीनं. 3 2 6, 4 चौक 16. याचा फरक जे आहे या तिरप्या गुणाकाराचा फरक याने भागणार आहोत आपण. 16तून 6 गेले 10 राहील, यानं भागणार 0 0 कट, बेदोनी 4. आता आपल्याला कोणाचं वय विचारलं? मीनाचं आजचं वय. तर मीनाचं आजचं गुणोत्तर किती आहे? 4 आहे. 4 गुणिला 4 केल्यास उत्तर मिळेल आपल्याला 16. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने या उदाहरणाला आपण अतिशय कमी वेळामध्ये कोणत्याही एक्स पद्धतीचा उपयोग न करता सहज सोडवू शकतो. उदाहरण क्रमांक 14वा पाहणार आहोत. अंगद आणि आशिष यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 5:3 आहे. 12 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर 2:1 होईल, तर आशिषचे आजचे वय किती? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. इथं ऑप्शन दिले, ऑप्शन क्रमांक ए 64 वर्ष, ऑप्शन क्रमांक बी 60 वर्ष, ऑप्शन क्रमांक सी 63, ऑप्शन क्रमांक डी 64 वर्ष. मग या प्रश्नाला सोडवणार कसं? अंगद आणि आशिष यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? तर 5:3 आहे आजच्या वयाचं गुणोत्तर. 12 वर्षानंतर इथं गुणाकाराचं चिन्ह, ओके, 12 वर्षानंतर किती? तर 2:1 होईल. याच्यातला आडवा फरक घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, खालच्या गुणोत्तरातील आडवा फरक, याच्यातला फरक 1 आहे. 2तून 1 गेला, 1 राहिला, इथं लिहिला. आता तिरपा गुणाकार करा, पहा, 5 1 5, 3 2 6, याच्यातला फरक यांना भागणार, याच्यातला फरक 1 आहे, 1 1 कटला, एक्स बरोबर आपल्याला भेटलेला आहे 12. ओके, अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतात की एक्स नुसार आपण सोडवत नाही, परंतु हे ऍक्च्युली एक्सचीच किंमत असते विद्यार्थी मित्रांनो. मग आपल्याला कोणाचं वय विचारलं तर आशिषचं आजचं वय किती, तर आशिषचं आजच्या वयाचं गुणोत्तर आहे 3, 3 गुणिला 12, 12 त्रिक 36 वर्ष. ओके, आशिषचे आजचे वय आहे. इथं ऑप्शनमध्ये आपण पाहिलेलं आहे की ऑप्शन थोडेसे रॉंग आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो, समजून घ्या की याचं उत्तर किती आहे, 36 वर्ष आहे. ओके, उदाहरण क्रमांक 15वा, अजय आणि विजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 4:5 आहे. 10 वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर 3:4 होईल, तर विजयचे आजचे वय किती? अजय आणि विजय यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आहे 4:5, 10 वर्षानंतर किती होईल? तर इथं दिलेलं आहे आपल्याला 10 वर्षानंतर 3:4 होईल. तर पहा, याच्यातला आडवा फरक 1चा आहे विद्यार्थी मित्रांनो, तिरपा गुणाकार करायचा इथं, 4 चौक 16, 5 त्रिक 15, या तिरप्या गुणाकारातील फरकानं आपल्याला भागायचा आहे. याच्यातला फरक कितीचा आहे, 1चा, 1 1 कटला तर हे 10 उरलेले आहे, 10 ही x ची किंमत आहे. तर आपल्याला कोणाचं वय विचारलेलं आहे, विजयचं वय. विजयचे आजचे वय किती, तर हे 5 गुणिला 10 केले तर विजयचे वय मिळतील 5 10 हे 50 वर्ष. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण अतिशय शॉर्ट ट्रिक्सचा उपयोग करून आजचे हे उदाहरणं पाहिलेले आहेत. आणखीही अवघड लेवलचे उदाहरणं आहेत, हे समोरच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण 2025चा आपला पहिलाच व्हिडिओ आहे आणि पहिलाच व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो इतका शेअर करा की आपल्या प्रत्येक मित्रांपर्यंत पोहोचला पाहिजे. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.